श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि लवकरच स्वामींची पुण्यतिथी येत आहे. आपल्या सगळ्यांच्याच पाठीशी स्वामींचा आशीर्वाद कायम राहो, स्वामींची कृपा राहो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता लवकरच सहा मे दोन हजार चोवीसला स्वामींची पुण्यतिथी आहे. पैसा आपल्याकडे यावा, घरात माता लक्ष्मीने अखंड वास करावा, घरात सुख शांती आरोग्य ऐश्वर सगळं काही यावं यासाठी आपण काय नाही करत. शारीरिक कष्ट तर करतो, त्याचबरोबर दैवी वास्तुशास्त्रीय उपाय देखील करतो, बऱ्याच सेवा करतो, पण घरात एखादी व्यक्ती अशी असते जिच्यामुळे घरात नकारात्मकता वाढू शकते. म्हणून घरातील वातावरण पॉझिटिव्ह आणि प्रसन्न कसं राहील रोज आपण याकडे लक्ष दिलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. जी व्यक्ती चिडचिडी असेल, घरात यामुळे भांडण होत असेल, तिने आपल्या स्वभावात सुद्धा असा काही बदल केला पाहिजे ज्यामुळे घरात रोज वातावरण शांत राहिलं पाहिजे. त्यामुळे घरात सुख शांतता लक्ष्मी टिकून राहते. घरात शांतता तर ठेवाच, त्याबरोबर आज मी तुम्हाला एक वस्तू औदुंबराची अशी सांगणार आहे जी तुम्ही देवघरात जर ठेवली तर घरात पैसा, सुख, शांती, आरोग्य सर्व काही मिळेल तुम्हाला. ही वस्तू तुम्हाला सहा मे स्वामी पुण्यतिथी दिनापर्यंत देवघरात आणून ठेवायची आहे आणि त्याची पूजासुद्धा करायची आहे. यामुळे तुमच्यावर गुरु कृपा राहील, तुमच्या घरावर, तुमच्यावर. आपण स्वामी भक्त जेव्हा आपण स्वामी केंद्रात मंदिरात जातो तिथे औदुंबराला प्रदक्षिणा घालतो. आपण अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ यथाशक्ती प्रदक्षिणा घालत असतो. औदुंबर झाडाचे काय महत्त्व आहे हे गुरुचरित्राचे पारायण करतात त्यांना अवश्य माहीत आहे. औदुंबराची एक वस्तू जी आपण आपल्या घरात आणल्याने घरात माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहते. आयुष्यात कष्टाला पर्याय नाही, पण कष्टाला आणि माणसाला नशिबाची आणि आपल्या गुरूंची स्वामींची साथ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. थोडक्यात औदुंबराचे महत्त्व सांगते. एकदा हिरण्यकश्यपू हा जो राक्षस होता तो भक्त प्रल्हादाला खूप त्रास देत त्रास देत असे. भक्त प्रल्हाद हे भगवान श्री हरी विष्णूंचे खूप मोठे भक्त होते. एकदा हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला विचारले, कुठं आहे तुझा देव? तेव्हा भक्त प्रल्हाद म्हणतात, माझा देव चराचरात आहे, या विश्वामध्ये आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये आहे, माझा देव माझ्यात आहे. तेव्हा भक्त प्रल्हादासमोर एक ढिगारा होता, त्याला त्यांनी लात मारली. तिथे औदुंबर झाड होते, त्या झाडातून नरसिंह बाहेर येतात. नरसिंह हे भगवान विष्णूंचाच अवतार एक अवतार आहे. जेव्हा नरसिंह औदुंबरातून बाहेर येतात तेव्हा भक्त प्रल्हादाला खूप आनंद होतो. हिरण्यकश्यपू व नरसिंहामध्ये युद्ध होतं. या युद्धात नरसिंह भगवान हे हिरण्यकश्यपूचे पोट चिरतात, फाडतात.
गुरुचरित्रात एका अध्यायात ही कथा सांगितलेली आहे. तर जेव्हा त्याचं पोट चिरतात, फाडतात, तेव्हा त्या हिरण्यकश्यपूच्या शरीरात कलिगुंड नावाचं एक विष असतं आणि जेव्हा भगवान त्यांचं पोट फाडतात त्यांच्या नखामध्ये, बोटामध्ये ते विष जातं आणि त्याचा त्यांना खूप त्रास व्हायला लागतो. त्यामुळे माता लक्ष्मी औदुंबराचे, उंबराचं झाडाचं एक फळ आणून ते भगवान नरसिंहांना देते. त्या फळामध्ये ते आपली बोटं टाकतात व त्यांना खूप आराम पडतो. औदुंबराचं फळ हे खूप थंड आणि गोड असतं. बरेच लोक हे फळ खातात पण तुम्ही पण कधीतरी खाल्लं असेलच. मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्ही फळ खाल्लेलं आहे का नाही, आणि खाल्लं नसेल तर एकदा नक्की खाऊन बघा. जेव्हा माता लक्ष्मी त्या फळामध्ये नरसिंहाचे बोटं टाकते तेव्हा त्यांना होणारा त्रास खूप कमी होतो. तेव्हा माता लक्ष्मीसह भगवान विष्णू औदुंबराला, उंबराला आशीर्वाद देतात. उंबराच्या झाडाला मी आणि माता लक्ष्मी सदैव औदुंबरामध्ये वास करेल असा औदुंबर झाडाला आशीर्वाद मिळालेला आहे. तसेच गुरुचरित्रात पण म्हटलेलं आहे, नृसिंह सरस्वती अमरापूर येथे वास करत होते. पंचगंगा कृष्ण संगमावर वास करत होते. तेव्हा ते औदुंबराच्या झाडाखाली बसूनच ध्यान करत असे. त्यांच्या पूजेसाठी चौसष्ट योगिनी येऊन त्यांची पूजा करायच्या. जेव्हा नृसिंह सरस्वतींनी ठरवलं की आता अमरापूर सोडायचे, तेव्हा चौसष्ट योगिनी त्यांना विनंती करू लागल्या की तुम्ही कृपा करून हे गाव सोडू नका. तेव्हा साक्षात नृसिंह सरस्वतींनी सांगितलं होतं की या औदुंबराच्या वृक्षाच्या तळाशी माझा वास कायम राहील. गुरुचरित्राच्या एकविसाव्या अध्यायात आहे हे. आपल्या गुरूंचा वास औदुंबराच्या मुळाशी आहे. औदुंबर झाडाचे इतकं महत्त्व आहे. औदुंबर हा शुक्र ग्रहाचा कारक मानला जातो आणि शुक्र ग्रह हा पैसा, धन, ऐश्वर यासाठी बनलेला ग्रह आहे. ज्याचा शुक्र ग्रह चांगला, बलवान, मजबूत, त्याच्याकडे कधी धनाची, ऐश्वर्याची कमी राहत नाही. तसेच औदुंबराशी आपला गुरुचा वास असतो. औदुंबराच्या मुळाशी, औदुंबरामध्ये म्हणजे उंबराच्या झाडामध्ये आपल्या गुरूंचा वास आहे. ज्यांना गुरुचे पाठबळ त्यांना आयुष्यात कशाचीच कमी राहत नाही. म्हणून नेहमी आपल्या गुरूंवर भरोसा ठेवा. आपले कर्म आपलं नशीब घडवत असतं. नेहमी आपला गुरुग्रह मजबूत असायला हवा आणि तो आपल्या दत्तगुरू स्वामींच्या कृपेनेच होतो. स्वामींची, गुरूंची कृपा असेल, ज्या व्यक्तीवर असेल त्याला कधीच अपयश मिळत नाही. नेहमीच ती व्यक्ती प्रत्येक कामात यशस्वी, कीर्तिमान होते. तर औदुंबराचे इतके महत्त्व आहे की कायम आपले गुरु पाठीशी राहतात. म्हणून या सहा मे पर्यंत म्हणजे स्वामींच्या पुण्यतिथी दिनापर्यंत औदुंबराची एक वस्तू आपल्याला आपल्या देवघरात आणून ठेवायची आहे. तर कुठल्याही दिवशी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, चांगले अखंड तांदूळ घ्या. त्या पांढऱ्या तांदळांना थोडीशी हळद लावून ते पिवळे करून घ्या आणि तांदूळ घ्या, बरोबर थोडंसं जल घ्या एखाद्या तांब्यामध्ये आणि औदुंबराखाली म्हणजेच आपल्या उंबराच्या झाडाखाली जायचं आहे. तिथे औदुंबराला जल अर्पण करायचं आहे आणि पिवळे तांदूळ अर्पण करायचे आहे, अगरबत्ती लावायची आणि तुम्ही कोणतीही झाडाची वस्तू घेताना प्रार्थना करायची असते. कोणत्याही झाडाची मुळी, फूल, पान तोडताना त्या झाडाला, ह्याच झाडाचं नाही, कधी पण तुम्ही बेल वगैरे तोडत असाल, तुळस तोडत असाल तर आधी हात जोडायचे आणि प्रार्थना करायची, नमस्कार करायचा आणि मगच झाडाला हात लावायचा. तर औदुंबराला विनंती प्रार्थना करा, माझ्या घरात सुख शांती येण्यासाठी, लक्ष्मी टिकून राहण्यासाठी मी तुमचे थोडेसे मूळ तोडून नेत आहे, तर महाराज तुम्ही माझ्यासोबत या. आणि अशी प्रार्थना करून, विनंती करून औदुंबराची तुम्हाला थोडीशी, अगदी थोडीशी मुळी गुरुवारी शुक्रवारी तोडून घरी आणायची आहे किंवा तुम्ही कुठल्याही दिवशी आणली तरीही चालेल, पण आपल्याला त्या मुळीची आपल्याला पूजा आपल्याला गुरुवारी किंवा शुक्रवारीच करायची आहे किंवा स्वामी पुण्यतिथी दिनापर्यंत आपल्याला त्या मुळीची पूजा करायची आहे. ती मुळी घरी आणून स्वच्छ धुवून घ्यायची. एखाद्या पाटावर पिवळे वस्त्र अंथरून त्यावर थोडेसे पिवळे तांदूळ, तांदळाला थोडीशी हळद लावून थोडेसे पिवळे करून घ्यायचे आणि ते पिवळे तांदूळ पाटावर ठेवायचे, त्यावर ती औदुंबराची मुळी ठेवायची आहे आणि दिवा अगरबत्ती ओवाळून हळदी कुंकू वाहून आपल्याला पूजा करायची आहे. त्या मुळीची प्रार्थना करायची, तुम्ही माझ्या घरात अखंड वास करा स्वामी. औदुंबराच्या कणाकणात गुरूंचा, श्री विष्णू माता लक्ष्मीचा वास आहे, म्हणजे आपल्या स्वामींचा वास आहे. प्रार्थना करा, माझ्या घरातील दुःख, पीडा, अशांतता, कर्जमुक्ती यातून मला बाहेर काढण्यासाठी तुम्ही मदत करा. मी जे कष्ट करेल त्याला नशिबाची आणि तुमची साथ मिळू द्या, फळ मिळू द्या मला. या उपायाने तुमच्या अपेक्षांपेक्षाही लाख पटीने महाराज तुम्हाला मिळवून देतील. पूजा प्रार्थना झाल्यावर एखाद्या डब्यात, म्हणजे स्टीलचा वगैरे डबा असेल तुम्हाला छोटासा तुमच्याकडं, त्या डब्यात ती मुळी ठेवायची आहे. थोडासा आधी त्याखाली कुंकू ठेवा, त्यावर तुम्हाला ती मुळी ठेवायची आहे व तो डब्बा झाकून तुमच्या देवघरात ठेवायचा आहे. कुणाला दिसणार नाही, कोणी विचारणार नाही या डब्यात काय आहे, अशा ठिकाणी तो ठेवून द्यायचा आहे. आणि रोज रोज नाही जमलं किमान गुरुवार आणि शुक्रवार हळदी कुंकू वाहून धूप दीप दाखवून पूजा करायची आहे. स्वामींचं नाव घेऊन, दत्तगुरू महाराजांचं नाव घेऊन आपल्याला पूजा अर्चा करायची आहे.
यामुळे ही उपाय सेवा करून तर बघा, बरेचसे प्रश्न मार्गी लागतील. औदुंबरात साक्षात गुरु लक्ष्मी नारायण वास करतात, आपले स्वामी वास करतात, दत्तगुरु महाराज वास करतात. जेव्हा पण मंदिरात केंद्रात जाल, औदुंबराला अकरा, एकवीस, एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्या आणि म्हणावे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रोज औदुंबराला अकरा तरी प्रदक्षिणा घातल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, यात काही शंकाच नाही. तर तुम्ही पण एक औदुंबराचं मूळ, छोटंसं जरी मूळ मिळालं तुम्हाला, नक्की घरात आणा आणि सहा मेपर्यंत म्हणजे स्वामी पुण्यतिथी दिनापर्यंत आपल्या घरात आणून त्याची पूजा वगैरे करून एका डब्यात नीट ठेवायचं आहे आणि त्याची गुरुवार आणि शुक्रवार आपल्याला त्या मुळाची पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.